येवला गंगासागर तलाव परिसरात वृक्षांची चोरी छुप्या पद्धतीने होत असलेल्या कत्तलची चौकशीची माहिती अधिकार कार्यकर्ते दीपक सोनवणे यांची मागणी. येवला शहराला पाणीपुरवठा करणारा पुरातन तलाव म्हणून गंगासागर तलावाची ओळख आहे. पालखेड कालव्याचे पिण्याच्या पाण्याचे आवर्तन या तलावात येत असते. तलावाच्या चहूबाजूने शंभर एकरपेक्षा अधिक वृक्षांचे संरक्षण असून सदरचा तलाव येवला शहरापासून दूरवर आहे. याचा फायदा अवैध वृक्षतोड करणारे घेत असून रात्रीच्या वेळी भल्या मोठ्या वृक्षांची अवैध कत्तल करत ट्रॅक्टरच्या सहाय्याने वाहतूक होत असून याचे चित्रीकरण सामाजिक कार्यकर्ते दीपक सोनवणे यांनी करून नगरपालिकेला लेखी निवेदन देखील दिले आहे. या संदर्भात येवला अंगणगाव येथील वन विभागाशी संपर्क साधला असता वन विभागाने आरोपी मोहसिन अब्दुल रहमान शहा याच्यावर केवळ अवैध वाहतुकीचा गुन्हा दाखल केला असून कत्तलीचा गुन्हा हा नगरपालिकेच्या परवानगीनंतर दाखल केला जाईल अशी माहिती वन अधिकारी अक्षय मेत्रे यांनी दिली आहे. मात्र एकीकडे महाराष्ट्र शासन वृक्ष लागवड मोहीम हाती घेत असतानाच दुसरीकडे अवैधरित्या होत असलेली वृक्षतोड आणि याकडे नगरपालिका प्रशासनाचे दुर्लक्ष, त्यामुळे निसर्गाची हानी होत आहे. दरम्यान या अवैध वृक्ष कत्तलीसाठी नेमकी कोणाची संमती आहे अथवा एखाद्या अधिकाऱ्याचे हात यात ओले आहेत का, याची सुद्धा चौकशीची मागणी माहिती अधिकार कार्यकर्ते दीपक सोनवणे यांनी केली आहे.
नमस्कार, मी दीपक सोनवणे, अ, माहिती अधिकारात काम करत असतो आणि आपल्या येवल्या शहरातील पाणीपुरवठा करणारा गंगासागर तलाव या परिसरामध्ये मोठी झाडा झाडं झुडपं आहेत आणि ह्या झाडांचं अ, कत्तल करत असताना माझ्या निदर्शनात अ, रात्री बेरात्री आले आणि ते निदर्शनात आल्यानंतर मी येवला नगरपालिकेशी चर्चा केली आणि संपर्क साधला, पण तरीही त्यांनी कुठल्याही प्रकारची कारवाई केली नाही. त्यानंतर एक वेळेस एक वेळेस मला तो ट्रॅक्टर तिथून जाताना आढळला आणि मी ते चित्रीकरण केलं. चित्रीकरण केल्यानंतर मी तिथे माहितीच्या अधिकारामध्ये अर्ज टाकलेला आहे आणि कुठल्याही प्रकारची अजून त्या अ, कत्तल करणाऱ्यावर कारवाई झालेली नाही. ही कारवाई तात्काळ व्हावं आणि जे कोणी अधिकारी यामध्ये सामील असेल त्या अधिकाऱ्यांवर सुद्धा कारवाई शासन मोठे शासन व्हावं ही अशी अपेक्षा माझी आहे पूर्ण येवले शहरासाठी.
Dainik Bhramarसाठी प्रतिनिधी दीपक सोनवणे, येवला.